नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे वंचित बहुजन माथाडी कामगार संघटना शिवसेना जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी येथे डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी. अक्कलकोट शहरातील मंगरुळे हायस्कूल चौकात वंचित बहुजन माथाडी कामगार संघटनेच्या वतीने महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन अक्कलकोटमधील बांधकाम कामगार व पत्रकार राजेश जगताप, पत्रकार स्वामीराव गायकवाड, इंजिनियर मनोज लोणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन माथाडी कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे यांनी उपस्थितांचे स्वागत आणि सत्कार केला. या प्रसंगी बांधकाम कामगार यांना नोंदणीकृत ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक तालुका अध्यक्ष शिलामणी बनसोडे, तालुका सरचिटणीस अमोल शिंदे, शहर अध्यक्ष वशीम खासबागदार आदींसह कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट येथे शिवसेनेकडून विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख रवीना राठोड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना बांधकाम कामगार महिला आघाडी जिल्हा संघटक वैशाली हावनूर, शिवसेना बांधकाम कामगार जिल्हा उपप्रमुख स्वामीनाथ हेगडे, शिवसेना महिला आघाडी तालुका उपप्रमुख अनिता घोडके, शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख लता गायकवाड, शिवसेना शहर महिला आघाडी उपप्रमुख वर्षा मेहत्रे, माहिती अधिकार शहर संघटक विजयकुमार कोटणीस, शिवसेना बांधकाम कामगार शहर उपाध्यक्ष आकाश बबलात, प्रदीप वाघमारे आदी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी या शाळेत भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुसया कलशेट्टी होत्या. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील विद्यार्थी कार्तिक बनसोडे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेशभूषेत आला होता. या प्रसंगी मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर माहिती दिली. तसेच प्रमुख पाहुणे दत्ता शिंदे, मनीषा कुनाळे, उमेश बनसोडे, अनुसया कलशेट्टी यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास रत्नाबाई रेवुरे, शिक्षक तोलन बागवान आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार तोलन बागवान यांनी मानले.